बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
विनायक राऊत, वैभव नाईकांनी रिटायरमेंट घ्यावी असा सल्ला खासदार नारायण राणे यांनी दिलाय. तसेच आम्ही वृद्धाश्रमात त्यांना जागा ठेवू असा टोलाही लगावलाय.
मागच्या डी पी डी सीत ड्रग्स वगैरे हे मी काढ, मी आणि निलेश, नितेशला अगोदर सांगितलं तर आम्ही काढणार आहे. हा म्हणतो पालकमंत्री असताना हे चाललं आहे. पालकमंत्री काल झाला हो, अडीच वर्ष तुझा तो ऊब देऊन गेला ना आमच्या खुर्चीवर लायकी नसताना बसलेला उद्धव, तेव्हा का नाही केलं हो? त्या अडीच वर्षात दिसले नाही का हे? आता आम्हाला दिसले. आमची सत्ता असताना आम्ही जाईन, मी एस पीना बोललो तुम्ही नाही करणार तर मी सगळे अड्डे तोडणार, विकणाऱ्याला सोडणार नाही. मी सांगितलं मीटिंगमध्ये ऑन रेकॉर्डवर. तू केलंस काय कधी? गप बस, उगाच वजन वाढव, उगाच आम्हाला कमी करायला लावू नको. चांगला शब्दप्रयोग आहे ना. बघा, त्याच्यावर जास्त वेळ नाही घेत मी, पण मी तुम्हाला सांगतोय ना, तोंड बंद आहे आणि कर दोघांनी. विनायक काय काय केलंस रे, काय नाही केलंस तू जिल्ह्याचा, जिल्ह्यातल्या लोकांना, कुठलं कुटुंब, शाळा, बालवाड्या, कॉलेज, रोजगार काय केलं सांगा या लोकांनी. दोघांचे नाव घ्या. त्यामुळे विसरा आता राजकारण, भविष्यात पद यांना मिळणार नाही, रिटायरमेंट घ्यावी. हां, आणि राहायचं असेल तर वृद्धाश्रमात जागा आहे, राखून ठेवलं आहे आम्ही राजकारणी लोकांसाठी. हां, अन्न धान्य सगळं फुकट. हां, कपडा लत्ता पण देतो, थंडीत ब्लँकेट पण देतो मी. अरे बोल ना, देतो ते आपण. हां.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.